तर मित्रांनो, लई दिवसातून व्हिडिओ बनवतोय. आपलं शंभर दिवसाचं तीस दिवसांचं चॅलेंज जरा कंप्लीट झालं नाही. आपल्या चॅनलला कोणीतरी स्ट्राईक टाकलेली नाही का, आता टाकलेले म्हणल्यावरती कोणीतरी टाकले असेल, तर ते मी यूट्यूबला व्हिडिओ व्हिडिओ बघून नाही का काढले ती स्ट्राईक. काय एवढं अवघड नव्हतं मित्रांनो. आता ती स्ट्राईक काढलेली नाही का, आता यूट्यूब चॅनल आपलं झालं चालू, काय विषय नाही. मित्रांनो, आपण चाललो नाही का आता दुकानामध्ये. आज कार्यक्रम आहे ना देवाचं ते कसलं तरी, तर ते आणायला चाललं आहे सामान. जाऊया मस्तपैकी टॅकडावरती. चला, हा घेतला मित्रांनो देवीचा मुकुट, घेतलाय देवीचा मुकुट. मित्रांनो, इथं बार बसवतात नाही का, ते समोर रोडला नाही का जाळी बसवतात, ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून नाही का. आता जाळी बसवणार आहेत ह्याला. आले मित्रांनो आपलं देवा लावून झालं आता पूर्ण.
माझ्या मित्रांनी नवीन कार घेतली, तिकडंच गेलो होतो.
त्या माताळवाडीतला मित्र आहे माझा रोनित नाही का, त्यांनी गाडी घेतली नाही का, तेच गाडी बघायला गेलो नाही का देवळाला. आता आलोय घरी नाही का. मित्रांनो, एवढी थंडी वाढली का नाही, लई थंडी वाढली. तर आता आहे ना मस्त आहे ना बाहेर शिकूट पेटवणार आहे. कागद घेऊन चाललो, शिकूट पेटवतो. आपण गुगलला चेक करू नाही का किती टेम्परेचर आहे.
It's sixteen degrees in Pune right now.
Degree temperature आहे म्हणजे बघा केवढी थंडी थंडी आहे आपल्या इकडं. आता लाकडं आणलेत मी तिकडून, मस्त चूल पेटू आता. नो मस्त आता शेकोटी पेटू द्या पहिली. मित्रांनो शेकोटी बसायला काय नाही, बसायला मित्रांनो बसायला शेकोटीला पेटवले मित्रांनो शेकोटी. एकटाच बसलोय नाही का. चल इकडे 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 इकडे, उड्या नाही मारायचा, उड्या नाही मारायचा, गप ते मला पाहिजे. ठेव ठेव खाली. कशी आहे मित्रांनो हुशार कुत्री आपल्याला. शा काय आली ती पण. मित्रांनो कुत्री पळून नेलाय मा कागद. इकडे दे, इकडे आण. मित्रांनो कुत्रीने स्कॅम केलाय माझ्यासोबत, नेली वडून.
कुत्री लय आगाव आहे मित्रांनो, नाही का? कुत्रीने कागद नाही आला माझा. कसे आमचे कुत्रे लय डेंजर आहेत बाबा. ना आपल्याकडं आहे एक्स्ट्राला एक्स्ट्राला पिशवी ठेवलेली आहे मी इथं, इथंच आहे. थंडी वाजली की पेटवायचं आपलं. आज वरती जाणार होतो पण म्हणलं नको, तिकडं रोनित सोबत जायचं होतं, त्याच्यामुळं नाही गेलो वरती जिमला. आज ठेवला इथं कागद, दूर जातो टोळ्यामध्ये नाही का लय. कारण माझ्या चॅनलला ज्याने स्ट्राईक टाकलेले ना ते झाले आता नीट नाही का, पण दीड महिना दाखवत होतो, पण मी एका दिवसातच करून दाखवलं, केले ते नाही का नीट. आता कसे काय काय पण जर का आपलं काय विषय असतो माहिती आहे का, जर का आपलं आपण जर का काही चुकीचं टाकलं आहे किंवा काय टाकलं आहे तर किंवा त्याचं कॉपी करून टाकले तर स्ट्राईक टाकता येते, अशी नाही टाकता येत. पण कोण होतं काय माहिती टाकलेलं आता त्याने. आता आपण पण नाही काय करू शकत, यूट्यूब आहे म्हणल्यावर तेवढं चालणारच. आणि आता आपल्या लवकरच पाचशे सबस्क्रायबर होणार आहेत, दोनच बाकी आहेत, उद्यापर्यंत होते मला असं वाटतंय. उद्या होत्याला आपले पाचशे, लवकरच हजार होत्याला. आता करायचं आता, आता टार्गेट ठेवलं आहे आता. आता व्हिडिओ येईन आपले, दररोज व्हिडिओ येईन दररोज. बाकी काय नाही, आता बसतो जरा घरात, नंतर मग जायचं जरा, बघू काय निवन नियोजन आहे. आणि पटापट पेटायला लागले नाही का मित्रांनो, लाकडच नाही माझ्याकडे आधीच, तरी ते पटापट पेटतंय. जाऊ द्या थोडक्यासाठी वास आहे. माझ्याकडे मोठं लाकूड पण आहे ते वालं, पण ते नको उद्याच्याला सुद्धा पेटवायला नाही, मग काय मग घरातली मार बोंबाल त्यान मला. मित्रांनो लोक स्वप्न बघतायत दहा मिलियन होत्यान, किती पण नाही का के होत्यान, टेन के होत्यान, पन्नास के होत्यान यूट्यूबला, इन्स्टाला. इन्स्टाचा काय विषय नाही, पण यूट्यूबला आहे ना पाचशे जरी करायचं असतं ना तर लय मेहनत करायला लागते माहिती आहे का. आपले ना एक दोन पाचशे लवकर होतच नाहीत माहिती आहे का, किती मेहनत करा, किती व्ह्यूज येऊ द्या. आता माझ्या व्हिडिओला पण चांगले अस चांगले म्हणजे चांगले व्ह्यूज येतात. आता हे चॅलेंज घेतलं तेव्हापासून सबस्क्रायबर वाढायला लागलेत, नाही तर सबस्क्रायबर आहेत ना, तुम्ही किती मेहनत केली ना तरी एवढं लवकर वाढत नाही, त्याला लय मेहनत करायला लागते. आता वाढलेत होताल पाचशे लवकरच.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.